त्या भिकार चोट्याला कोण धमकी देणार आहे? त्या भिकार चोट्याला कोण धमकी देणार आहे? एखाद्या ओबीसी नेत्यांना टार्गेट करायचं म्हणून स्टंट करायचा, मीडियांना पैसा पुरवायचा आणि आपल्यापाशी मीडिया आपल्या पायथ्याशी ठेवायची आणि धनंजय मुंडेंनी मला धमकी दिली म्हणायची. धमकी देणारे कोण? याचे जुने सहकारी. धमकी देणारे कोण? याच्याच समाजातील. का धमकी देत आहेत? कारण की याने मराठा समाजातील लोकांना सुद्धा विधानसभेला फसवलंय. का धमकी देत आहेत? कारण की याने मराठा समाजातील लोकांना सुद्धा विधानसभेला फसवलंय. उमेदवारी देतो म्हटला, सर्वांना म्हणलं आपल्याला उमेदवार उभा करायचे, एकही उमेदवार त्यांनी उभा केला नाही. आणि प्रस्थापित निजामी मराठ्यांकडून, निजामी विचारांच्या नेत्यांकडून करोडो रुपये संपत्ती गोळा करण्याचं काम त्या खलीबाबांनी केलं.
ऐकलं नवनाथ वाघमारे काय म्हणतायत? नवनाथ वाघमारे यांनी आता मनोज जरांगे आणि धनंजय मुंडे यांच्या वादामध्ये उडी घेतलेली आहे आणि मनोज जरांगे पाटलांना जी धमकी मिळाली आहे ती त्यांनी उमेदवार न दिल्यामुळं त्यांच्या जुन्या सहकाऱ्यांनी दिलेली आहे असं नवनाथ वाघमारे यांचं म्हणणं आहे. पण जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटलांना ज्या पद्धतीनं धमकी आली त्याचे काही कॉल रेकॉर्ड सुद्धा viral झाले होते. ते कॉल डिटेल्स मनोज जरांगे पाटलांनी पत्रकार परिषदेमध्ये सगळ्यांनाच दाखवले आणि थेट धनंजय मुंडे यांच्यावर आरोप लावले. एकीकडे मनोज जरांगे पाटील, धनंजय मुंडे हा वाद सुरू असताना आता नवनाथ वाघमारे यांनी सुद्धा या वादामध्ये उडी घेतलेली आहे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार पद्धतीनं टीका करायला सुरुवात केलेली आहे. जर आपण पाहिलं तर मागच्या काही काळांपासून मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी, आरक्षणासाठी लढत आहेत, समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम करत आहेत. आता शेतकऱ्यांसाठी सुद्धा मोठं आंदोलन करणार असल्याचं जरांगे पाटलांनी सांगितलं होतं. परंतु ऐनवेळी बच्चू कडू यांचं आंदोलन झाल्यामुळं आता सरकार त्याकडं काय निर्णय घेतं, बच्चू कडू यांच्या मागण्या पूर्ण करतं का, जर नाही केल्या तर मग ते नेतृत्व जरांगे पाटील करू शकतात आणि शेतकऱ्यांना न्याय देऊ शकतात. असं वातावरण राज्यामध्ये असतानाच आता नवनाथ वाघमारे असतील, मनोज जरांगे पाटील असतील, धनंजय मुंडे असतील, हा वाद आता नव्यानं सुरू झालेला आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या या संपूर्ण घटना घडतायत या नेमक्या कशामुळे घडतायत, का घडतायत? कारण की काही काही जण म्हणतायत की निवडणुका आल्या की हे प्रकार समोर येत आहेत, आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात होत आहेत. आता या सगळा प्रकार कशामुळे घडला, काय घडला हे पोलीस तपासामधून समोर येणारच आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.